हे झालं सर्वसामान्य जीवाचं, पण गोस्वामींचं तसं नाही झालं. मी सांगितलं गोस्वामींच्या मुखामध्ये 32च्या 32 दात आहेत आणि जन्माला आल्याबरोबर गोस्वामींच्या मुखातून राम हा शब्द बाहेर पडला. प्रभू रामचंद्र भगवान की, गोस्वामी तुलसीदास जी महाराज की. आणि मग गोस्वामी तुलसीदासजी महाराज, काय खडतर जीवन आहे महाराजांचं. आई निघून गेली बरं का, एका दाईने सांभाळ केला. ओघामध्ये नंतर सांगण्याचा प्रयत्न करीन मी गोस्वामीचं चरित्र. सांभाळ केला, पुढे गोस्वामींचा विवाह संपन्न झाला. सुंदर सुशील पत्नी प्राप्त झाली जीवनामध्ये. एके दिवशीचा प्रसंग आहे, पत्नी माहेराला गेली बरं का. गेल्याच्या नंतर गोस्वामींना राहवत नाही, करमत नाही गोस्वामींना. धो धो पाऊस पडतोय, नदी नाल्या तुडुंब भरून वाहतायत. आता जशी परिस्थिती निर्माण झाली ना चौकडे, तशी परिस्थिती निर्माण झाली आहे. गोस्वामी पत्नीच्या विरहाने व्याकुळ झाले. गोस्वामी पत्नीला भेटण्यासाठी जाऊ लागले बरं का. जात असताना एक ओढा आडवा आला, नदी आडवी आली. गोस्वामींनी एका प्रेतावर बसून नदी पार केली. आले, सासूरवाडीत आले. आल्याच्या नंतर खिडकीला एक दोर लोंबत होता. मायबाप, तो दोर नव्हता, तो सर्प होता विषारी. त्याला धरून वर चढले. किती माझ्यावरती प्रेम आहे माझ्या पत्नीचं. अशामध्ये आत आले. पत्नी घाबरून जागी झाली. मालक, पतिदेवा, तुम्ही या वेळेला? हो, तुझा विरह मला सहन होत नव्हता म्हणून मी आलो. कशाला वर चढून? म्हणे तूच दोर सोडला होता ना खाली, पाहिलं तर तो सर्प होता. मृत्यूला कवटाळून आलात प्रभू तुम्ही पतिदेवा, या नासक्या कुचक्या शरीरासाठी. पत्नीने उपदेश केला, पतिदेवा, एवढा प्रयत्न जर भगवंतासाठी केला तर गोस्वामींचे डोळे उघडले आणि प्रपंचाचा त्याग केला. काशीला येऊन अध्ययन केलं गोस्वामींनी. रामचरित मानस ग्रंथाची निर्मिती केली. पण त्या काळच्या प्रकांड पंडितांना गोस्वामींचं लिखाण आवडलं नाही. अशामध्ये ग्रंथाची परीक्षा करण्यासाठी ग्रंथ काशी विश्वनाथाच्या मंदिरामध्ये ठेवला, सगळ्यात खाली ठेवला आणि दुसरे धर्मग्रंथ वर ठेवण्यात आले. रात्रीमध्ये चमत्कार झाला. सकाळी उठून पाहिलं धर्म मार्तंडांनी तर रामचरित मानस नावाचा ग्रंथ सगळ्या ग्रंथाच्या वर आहे आणि त्याच्यावरती आशुतोष महादेवांनी सही केली, सत्यम शिवम सुंदरम. आणि मग ग्रंथाला मान्यता प्राप्त झाली. आणि त्याच ग्रंथाचा गुणानुवाद आपण करणार आहेत, त्यालाच रामचरित मानस असं नाव दिलं. मानस का आहे बरं का? स्वतःच्या मनासाठी लिहिलं. मगाशी पाहिलं आपण, स्वांत सुखाय, स्वांत म्हणजे स्वतः, स्वांत सुखाय तुलसी, तुळशीच्या सुखासाठी, तुलसी रघुनाथ गाथा, त्या रघुनाथाचं चरित्र. आणि मग पुढे गोस्वामी प्रभूच्या शोधामध्ये म्हणे गोस्वामींना एक भूत प्रसन्न झालं आणि भूताने देवाचा पत्ता सांगितला. म्हणे हनुमंतरायाची भेट घ्या. कुठे घेऊ? कुठे असतात हनुमंतराय? यत्र यत्र रघुनाथ कीर्तनम तत्र तत्र कृतमस्तकांजलिं बाष्पभारी परिपूर्णलोचनम मारुतिं नमत राक्षसांतकम. यत्र यत्र रघुनाथ कीर्तनम, ज्या ज्या ठिकाणी प्रभूचं कीर्तन होतं तिथे हनुमंतराय विराजमान असतात. म्हणून त्या हनुमंतरायाला एकदा आपण वंदन करू. हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार पवन सुत, बिनती बारंबार पवन सुत, विनती बारंबार।
सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार, पवन
हे दुख भंजन मारुति नंदन, सुन लो मेरी पुकार पवन सुत, विनती बारंबार पवन सुत, विनती बारंबार।
पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार।
जय हो श्री राम। अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, दुखियों के तुम भाग्य विधाता।
दुखियों के तुम भाग्य विधाता।
रामचंद्र के काज सवारे,
रामचंद्र के काज सवारे,
रामचंद्र के काज सवारे,
रामचंद्र के काज सवारे,
ओ करो मेरा उद्धार पवन सुत, विनती बारंबार पवन सुत, विनती बारंबार।
पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार।
प्रभु रामचंद्र भगवान की जय। नमः पार्वती पतये शिव महादेव। रामायण हनुमान म्हणजे रामायणाचा प्राण आहे. बरं का? देवाला कधी किंमत येते हो? कधी किंमत असते बाबा देवाला? तुमचे बरा दिसत असे. हा, कोणामुळे देव बरा दिसतो? है की नाही? पंढरीश परमात्मा जो विटेवरती उभा आहे, कोणामुळे शोभून दिसतो? हा, भक्तामुळे ना. हा, त्याला सुद्धा हुरहुर वाटते ना. हा, भक्ताशिवाय देवाला. हा, गोड अभंग आहे, तुम्ही जाता गावा, बोला बोला बोला. हा, हुर हुर माझ्या जीवा, आहे की नाही? गोड अभंग आहे.
भक्ताशिवाय देवाचं चरित्र अपूर्ण आहे. आणि मग हनुमंतरायांनी सांगितलं, प्रभू भेट देतील कुठे? जानकी चित्रकूटावरती. आणि मग आले गोस्वामी. चित्रकूट के घाट पर भई संतन की भीड़, तुलसी चंदन घिसत है तिलक देत रघुवीर. लखन आलाय बरं का? आणि मग पुढे गोस्वामी ग्रंथाला वर्णन सुरुवात करतायत. प्रत्येक मंगल कार्य करायचं झालं, हिंदू धर्म संस्कृती सांगते कोणाची पूजा केली पाहिजे? मसोबाची? बोला बोला, कशाची पूजा केली पाहिजे? गणपतीची. आहे का नाही? एक साधा शेतकरी सुद्धा आपण शेती पेरतो नाही का? चाड्यावरती मूठ भरल्याच्या नंतर साधा शेतकरी सुद्धा बोलतो, गण्या गण्या गणपती काम लागू दे सुखी. नाही का नाही? साध्या पण मंगलाचरण चरणच आहे ना ते साध्या भाषा. अरे वेदाची भाषा असेल किंवा साधी बोली भाषा असेल, पण देवाला तो भाव एकच नाही का नाही? तुम्ही शास्त्र शुद्ध म्हणा किंवा साध्या गावंढळ भाषेमध्ये म्हणा, हां तसं गोस्वामी ग्रंथाला सुरुवात करत असताना मंगलाचरण करताय, गणेशाला वर्णन करताय. तसं तर गोस्वामींनी वर्णनामध्ये सांगितलं, कोणाकोणाचं वर्णन केलं? मंगलानांच कर्तारो वंदे वाणी विनायको. सुरुवातीलाच वर्णन केलं वंदे वाणी, वाणी म्हणजे सरस्वती मातेचं वंदन केलं आणि विनायक नाम गणेशाचं वंदन केलं. वाणी ही सरस्वती ही वाचेची देवता आहे. गणेशाचं वंदे वाणी विनायको. पुढे गोस्वामींनी वर्णन केलं भवानी शंकरो वंदे. परांबा भगवती भवानीला वंदन केलं, आशुतोष महादेवाला शंकराला वंदन केलं, भवानी शंकरो वंदे. आणि रूपक करून दिले बघा. श्रद्धा विश्वास रूपिणो, भवानी म्हणजे श्रद्धा आहे आणि भगवान शंकर म्हणजे विश्वास. बरे का? प्रपंच करा, परमार्थ करा, विश्वासाला प्राधान्य. सगळं जग कशावरती चालतं हो? सगळं विश्वासावरती चालतं, आहे की नाही? हा, विश्वास म्हणजे भगवान शिव आशुतोष महादेव आहे आणि श्रद्धा म्हणजे परांबा भगवती चितशक्ती पार्वती आहे. भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो याभ्यामेनान पश्यन्ति सिद्धा स्वांतस्थमीश्वरम. बरं का? म्हणून गोस्वामी ग्रंथ लिहिताना वर्णन करताय गणेशाचं. गाई गणपती जगवंदन, गाई गणपती जगवंदन,
गाये जगपती जनवंदन, गाये जगपती जनवंदन.
शंकर सुवन भवानी के नंदन,
शंकर सुवन भवानी
शंकर सुवन भवानी के नंदन,
शंकर सुवन भवानी
गाई गणपती जगवंदन, गाई गणपती जगवंदन.
गाये जगपती जनवंदन, गाये जगपती जनवंदन.
श्रीराम. मागत तुलसीदास कर जोरे, गणेशाकडे मागणी केली. बसहु सिया राम मानस मोरे. बाप्पा, हे प्रभू, हात जोडून विनंती आहे, सीताराम माझ्या हृदयामध्ये बसले पाहिजे असं करा. गणेशाकडे विनंती केली. बरं का. पुढे गोस्वामींनी गुरुवंदना केली. का जगामध्ये गुरुतत्व महत्वाचं आहे. गुरु बिन कोण बतावे वाट, बडा विकट यमघाट. गुरु बिन कोण बतावे वाट. बरे का. गुरुवंदना केली. बंद हो गुरुपद पद्म परागा, सुरुची सुभाष सरस अनुरागा. अमी अमुरीमय चूर न चारू, सकल समन भव रज परिवार. गुरुवंदना केली. पुढे गोस्वामींनी सगळ्याचं वंदन केलं. बरं का सर, दुर्जनांना सुद्धा वंदन केलं. केलं पाहिजे की नाही दुर्जनांना वंदन? अरे सज्जनाला नंतर करा. हा, दुर्जनम प्रथमम वंदे सज्जनम तदनंतरम. अगोदर दुर्जनाला वंदन केलं पाहिजे. काय केलं पाहिजे बरं दुर्जनाला वंदन? दुर्जन हा दुर्जन व्यक्ती वंदन करण्याच्या लायकीचा असतो का? नसतो ना. काय म्हणून त्याला वंदन करावं दुर्जनाला? पण साधू करतात वंदन दुर्जनाला. का? त्याचं कारण हा तुकोबारायचं गोड अभंग आहे बघा. असो खळ ऐसे फार, आम्हा तयांचे उपकार. खळ म्हणजे दुर्जन, आम्हा तयांचे उपकार. का उपकार आहे? करीती पातकाची धुनी, मोल न घेता साबण. बरं का, एखाद्या जर आपलं शर्ट धुवून आणायला सांगितलं ना, तर तो पैसे घेईल धुण्यासाठी. समजा जवळचा असेल, अहो साबण तरी द्या म्हणे. पण दुर्जन आपलं मानसिक झालेलं पाप, नकळत झालेलं पाप कसं धुवून काढतो? मोल न घेता साबण, साबणही घेत नाही आणि त्याचं मोलही घेत नाही. या न्यायाने म्हणून दुर्जनाला वंदने.
का नाही? ते मराठी वाक्य बघा, काय काय गोपाळ महाराज? हा, निंदकाचे घर असावे गावाच्या बाहेर, कुठं असावे? शेजारी. कशाला निंदा करणार आहे तो, त्याचं घर शेजारी असावं. हा का? आपलं पाप नकळत झालेलं पाप धुण्याचं काम निंदक करतो, पाप धुण्याचं काम दुर्जन करतो. म्हणून खळाला वंदने बहुरी बंदी लगन सती भाय जोडवर्णन आहे. पुढे कौशल्या मातेला वंदन केलं. बंधव कौशल्या तिची प्राप्ती किरती जासु सकल जगमाची. पुढे राम कथेची महती सांगितली. रामकथा कशी आहे गोस्वामी सांगताय, कशी आहे रामकथा? राम कथा शशी किरण समान, राम कथा शशी किरण समान,
राम कथा शशी किरण समान, राम कथा शशी किरण समान,
राम कथा शशी किरण समान, राम कथा शशी किरण समान,
राम कथा शशी किरण समान, राम कथा शशी किरण समान.
संत चकोर करही जेहि पाना, संत चकोर करही जेहि पाना,
चकोर कही पाना, संत चकोर कही पाना.
राम कथा शशी किरण समान,
राम कथा शशी किरण समान,
संत चकोर करही जेहि पाना,
संत चकोर करही जे पाना.
करही जेहि पान. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. गोस्वामी गोड लिहितात. रामकथा कशी आहे? राम कथा शशी किरण समान. शशी माने चंद्र, चंद्राचं नाव आहे शशी. बरं, आश्चर्य करण्यासारखी गोष्ट आहे. प्रभू रामचंद्रांचा जन्म सूर्यवंशातला आहे की नाही? सूर्य सगळ्या जगाला उजेड देतो. हा, सूर्य सगळ्या जगाला प्रकाश देतो ना तो. त्रिभुवनाला प्रकाश देण्याचं काम सूर्य भगवान करतो. प्रभू रामचंद्रांचा जन्म सुद्धा सूर्यवंशातला आहे. मग सूर्याची उपमा द्यावी ना? नाही दिली. बरं, चंद्र शीतल आहे, चंद्राची द्यावी, नाही दिली. कशाची दिली? चंद्र किरणाची दिली. त्याचा गोड भाव आहे. म्हणे कलियुगातले लोक मोठे गमतीचे आहेत, कशाचा काय अर्थ लावतील सांगता यायचं नाही. म्हणून म्हणे जर सूर्याची उपमा दिली असती रामकथेला बरं का सर, तर लोक म्हटले असते सूर्यामध्ये भेद आहे. कसा भेद आहे सूर्यामध्ये मला सांगा. चैत्र वैशाखामध्ये सूर्य बहुतांश आवडत नाही लोकांना. का आवडतो? हा, जसा पौष महिन्यामध्ये सूर्य आवडतो, कोवळे कोवळे किरण सूर्याचे बरे वाटतात पौष महिन्यामध्ये, थंडीच्या महिन्यामध्ये, आहे की नाही? तसं चैत्र महिन्यामध्ये, वैशाख महिन्यामध्ये तोच सूर्य तापतो, आहे की नाही? लाही लाही करतो माणसाची, आवडत नाही सूर्य, ऊन आवडत नाही चैत्रात. म्हणून लोक म्हटले असते ही कथा कधी आवडते कधी आवडत नाही, एक नाही. आपपर भाव आहे सूर्यामध्ये. जो सूर्य चैत्र मासामध्ये दाहकता प्रदान करतो, तोच सूर्य पौष महिन्यामध्ये, मार्गशीर्ष महिन्यामध्ये बरा वाटतो. जरा ऊन बरं वाटतं ना त्यावेळेस. म्हणजे ही कथा कधी बरी वाटेल, कधी दाहकता, कधी शीतलता असा अर्थ लावतील लोक. बर, चंद्राची उपमा द्यायला काय अडचण होती? लोकांनी विचार केला असता, अरे सूर्यावर आग आहे काय म्हणून आवडत नाही, चंद्राला डाग आहे. चंद्राची जर उपमा दिली असती तर लोक म्हणले असते रामकथेला सुद्धा कुठंतरी डाग असला पाहिजे. आहे ना सूर्याला चंद्राला डाग? हा, वासनेच्या संगे नको जाऊ मना, पाहत्या रावणा कैसे झाले. पुढे सांगतो मी, इंद्रा पडले भोग, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा. आपल्याला याच्यातून काय घ्यायचंय? चंद्र झाला काळा, चंद्राला डाग. लोक म्हटले असते चंद्राची उपमा द्यावी तर कथेला सुद्धा कुठंतरी डाग असला पाहिजे. गोस्वामींचं किती सुपीक डोकं आहे. चंद्राची नाही उपमा दिली, चंद्राच्या किरणाची उपमा दिली. का? चंद्राचं किरण शीतल आहे, तशी कथा सुद्धा शीतळ आहे. जड जीवाला शीतलता प्रदान करणारी माझ्या प्रभूची कथा आहे. म्हणून राम कथा शशी किरण समान.